नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग. लक्ष्मी रंग या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसं एक आपल्या विठ्ठलाचे भजन. धाव धाव रे, धाव धाव रे, धाव धाव रे विठ्ठल माझा, तुने संसार बुडविला. धाव धाव रे, धाव रे विठ्ठल माझ्या नमस, तुने संसार बुडविला. छोटासा बाळ माझा, छोटासा बाळ माझा, मातीत तुडविला न माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला न माझा संसार बुडविला. धाव धाव रे विठ्ठला, संसार बुडविला न छोटासा बाळ तुडविला. धाव धाव रे, धाव रे, धाव रे विठ्ठला न माझा संसार बुडविला. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवित होता हरी. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवित होता हरी. मडके घडवित होता हरी, मडके घडवित घडवित होता हरी. दमला माझा हरी दमला, बाळ तुडविला न माझा बाळ तुडविला. धाव धाव रे, धाव रे, धाव रे विठ्ठला न माझा बाळ तुडविला. धाव रे, धाव रे, धाव रे विठ्ठला न माझा संसार बुडविला. सावत्या माळ्याच्या या घरी भाजी खुडत होता हरी, भाजी खुडत होता रे माझा हरी रे, हरी रे, हरी रे दमला न छोटासा बाळ तुडविला. धाव रे, धाव रे, धाव रे विठ्ठला न माझा संसार बुडविला. छोटासा बाळ रे मातीत तुडविला न माझा संसार बुडविला. चोखा मेळ्याच्या घरी पाणी भरत होता हरी, पाणी भरत होता हरी, पाणी भरत होता हरी. माझा हरी रे, हरी रे, हरी रे दमला न माझा संसार बुडविला. धाव धाव रे, धाव रे, धाव रे विठ्ठला न माझा संसार बुडविला. छोटासा बाळ मातीत तुडविला न माझा संसार बुडविला. जनाबाईच्या या घरी दळण दळतो होता श्रीहरी. जनाबाईच्या या घरी दळण दळतो होता श्रीहरी. दळण दळीता दळीता माझा हरी दमला न माझा हरी रे दमला. धाव धाव रे धाव रे धाव रे विठ्ठला न माझा संसार उडविला. छोटासा बाळ रे मातीत तुडविला न माझा संसार उडविला.